भारतामध्ये भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब राज्यामध्ये मुख्यमंत्री नामदार देवेंद्र भाऊ आमच्या जिल्ह्याचे नेते नामदार गिरीश भाऊ नामदार गुलाबराव पाटील नामदार अनिल दादा व सर्व आमदार खासदार इथले प्रभारी आदरणीय मंगेश दादा खासदार स्मिता ताई व सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे नेतृत्व असतं विकासाचं ते जनतेने मान्य केलेलं आहे जनतेला टीका टिप्पणीपेक्षा विकास कोण करू को शकतो आमचा आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत इथे जसं महायुतीचं सरकार आहे दिल्लीमध्ये डी एस सरकार आहे आणि या माध्यमातून मात। जनतेची सेवा म्हणून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आणि जनतेचा कौल आम्हाला आशीर्वाद दिलेले भविष्यात सुद्धा महायुतीचा महापौर इथे होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि जनता विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करते आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून मला वाटतं कोणावरती टीका टिप्पणी न करता विकासाच्या पुस्तेवर जनतेसमोर जाणार आहोत आणि भविष्यात आम्ही दोन हजार चौदा पासून केंद्रात राज्यात सरकार आल्यानंतर आम्ही काय करू शकलो याचा आम्ही जनतेपर्यंत मांडणार आणि भविष्यात काय करणार हे सुद्धा जनतेला सांगणार आणि याच्या माध्यमातून मला वाटतं जनता आम्हाला आशीर्वाद देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे तुमचे चिरंजीव विजयी झाले भाजपाचे एकूण सहा उमेदवार विजयी झाले सात उमेदवार बिनविरोध झाले काय सांगितलं मला वाटत इथे खरं पाहिलं असेल तर विरोधक काही दिसत नाही समोर आणि बऱ्याच ठिकाणी विरोधक नसल्यामुळे जे काही मित्र पक्षातले काही लोक असतील आमच्यातले किंवा आमचेच काही कार्यकर्ते असतील जे इच्छुक होते कारण प्रत्येक पंच्याहत्तर प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले होते आणि एक समन्वयाने आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी माघार घेतलेली त्याच्यामुळे सहा उमेदवार आमचे आणि मला वाटतं सेनेचे सुद्धा सहा उमेदवार आलेले आज बारा उमेदवार मला वाटतं मधून बिनविरोध झालेले हा जनतेचा कौल आम्हाला दिलेला आहे आणि या माध्यमातून राहिलेले सुद्धा जे उमेदवार आहे हे आमचे महायुतीचे सर्व निवडून येतील असं आम्ही जनतेला विनंती करतो त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे जनतेची सेवा करण्यासाठी असे सर्वांना नम्रपणे विनंती करतो पाठिंबा देणाऱ्यांची संख्या वाढणार का आता वाढतील बघा आदरणीय प्रभारी मंगेश दादा आम्ही खासदार असतील सर्व कार्यकर्ते असतील नामदार गिरीगोच्या नेतृत्वात नामदार गुलाबोच्या नेतृत्वात यांच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही काही राहिलेले उमेदवार असतील बऱ्याच वेळेला म्हणजे माघारीच्या वेळेला आठ दहा उमेदवार राहून गेले किंवा आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे माघार घ्यायचे असे त्यांच्या अपेक्षा होत्या पण वेळ झाल्यामुळे देऊ शकले नाही मला वाटतं उद्या सुद्धा काही उमेदवार आम्हाला पाठिंबा देतील आणि ते अपेक्षाही देऊ शकतील पाठिंबा त्याच्यात ठाकरे गटाने आरोप लावलेला आहे की आपण जे आहे उमेदवारांना प्रलोभन दिली दबाव टाकला संजय सावंत यांनी आरोप लावलेला आहे बघा त्यांची माणसं माघार घेताय आणि ते आरोप आम्हाला लावत आहे तुमची माणसं तुम्हाला सांभाळता येत नाही पहिला मुद्दा म्हणजे राजू मामाने जसं सांगितलं की साधारणतः सहाशे सातशे लोक इथं उमेदवारी मागत होते त्यांच्याकडे उमेदवार तयार नव्हते जो आला त्याला त्यांनी एपी फॉर्म राष्ट्रवादीने पण दिलेत दोन्ही तिन्ही पक्षांनी जो आला त्याला ते उमेदवार द्यायला तयार होते त्याच्यामुळे ते टिकणार नाही लोकांना लोकांचा त्यांनी कौल घेतला असेल आणि पक्ष त्यांना समोरचा पक्ष हा कुठल्याच पद्धतीने नेतृत्व सभा घेणार नाही ठाकरे परिवार हा पूर्ण मुंबईत आहे आणि उद्या उठून रोहित पवार असतील किंवा शरद पवार असतील हे कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार आहेत आणि असतील हा जो विश्वास होता त्याच्यामुळे त्या लोकांनी सरळ सरळ पराभवाचं तोंड पाहण्यापेक्षा ती माघार पलीकडे तुम्हाला सांगतो आता या ऑफिशियल बारा जागा झाला आहेत अजून वीस उमेदवार हे पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत पक्षाचे काय पक्षा <laughs> म्हणजे राजू मामाने सांगितलं की साधारणतः आकडा हा बारा अधिका आठ वीस पंचवीस पर्यंत जाऊ शकतो म्हणजे पंचवीस तीस पर्यंत ज्यामध्ये सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीला पाठिंबा देतील अशी परिस्थिती आहे म्हणजे समोरच्याकडे उमेदवार या निवडणुकीमध्ये राहतील का नाही राहतील आताच बारा ठिकाणची परिस्थिती आहे अजून आगे आगे देखो होता है क्या आदा आदा।